नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं क्रिएटर मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये दर महिन्याला मिळणारे पंधराशे रुपये यामध्ये वाढ होणार आहे का? महिलांच्या मनात पडलेला प्रश्न म्हणजे दर महिन्याला एकवीसशे रुपये मिळणार का? याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. महाराष्ट्राच्या विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी राज्याचा अर्थसंकल्प विधानसभेत सादर केला आहे. निवडणुकीमध्ये दिलेले आश्वासन पूर्ण होणार का, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेच्या मनात पडलेला आहे. अर्थसंकल्पामध्ये अजित पवारांनी काय निर्णय घेतला आहे, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. महायुतीच्या नेत्यांनी निवडणुकीपूर्वी लाडक्या बहिणींना आश्वासन दिलं होतं की पंधराशे रुपयाहून एकवीसशे रुपये आम्ही ह्या महिना करू. या आश्वासन सरकार पाळणार का? चला पाहूया. राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी छत्तीस लाख कोटी रुपयांची आर्थिक तरतूद केली असल्याचे समोर आले आहे. मात्र महिलांना मासिक हप्ता पंधराशे रुपये इतकाच मिळणार असल्याचे अखेर स्पष्ट करण्यात आले आहे. अर्थमंत्री अजित पवार यांनी एकवीसशे रुपये हप्ता करण्याविषयी कोणत्या प्रकारची घोषणा केली नाही. अर्थसंकल्पापूर्वी तसे संकेत महायुतीच्या नेत्यांनी दिले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात सरकार पुढील वीस ते पंचवीस वर्षाचे आर्थिक नियोजन या अर्थसंकल्पातून करत असल्याचे भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी म्हटलं आहे. लाडक्या बहिणीसारख्या हजारो कोटींच्या योजना गोरगरिबांसाठी आमच्या सरकारने सुरू केल्या आहेत. त्यामुळे अनिश्चित अर्थव्यवस्थेवर ताण आहे. लाडक्या बहिणीसाठी राज्य सरकारने आणखी एक मोठी घोषणा केली आहे. टेक कंपनी मायक्रोसॉफ्टची राज्य सरकारने करार केला आहे. या कंपनीच्या माध्यमातून लाखो महिलांना कृत्रिम बुद्धिमत्तेचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे, अशी घोषणा अर्थमंत्री अजित पवार यांनी केली आहे. राज्यातील महिलांचे स्वावलंबी करण्यासाठी कौशल्य विकासावर भर देण्यात येणार आहे, असं अजित पवार यांनी सांगितलं आहे. आत्ताच्या घडीत सर्वात मोठी बातमी हीच आहे की लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयाचा हप्ता मिळणे सध्या शक्य नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयाचा हप्त्यावरच समाधानी राहावं लागेल, कारण सरकारची आर्थिक स्थिती चांगली नसल्यामुळे लाडक्या बहिणींना सध्या वाढीव रक्कम मिळणे शक्य नसल्याचे अर्थसंकल्पामधून समोर आलं आहे. लाडक्या बहिणींना पुढील काळात देखील पंधराशे रुपये दरमहा दिला जाणार असल्याचे अर्थसंकल्पातून स्पष्ट झालं आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणींना कुठल्याही प्रकारचा एकवीसशे रुपयाचा लाभ मिळणार नाही असं अर्थसंकल्पामधून जाहीर झालं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत महिलांना पंधराशे रुपये दरमहाच मिळणार, एकवीसशे रुपये मिळणार नाही, असं अर्थसंकल्पामधून स्पष्ट झालेलं आहे. मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.